yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
काँग्रेसचा वाद चव्हाट्यावर, नरोटेंचा राजीनामा घ्या चाकोतेंची मागणी, तर नरोटे म्हणाले चाकोतेंचे योगदान काय?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिका निवडणुकीत काँग्रेसचा मोठा पराभव झाला. त्यामुळे आता पक्षातील अंतर्गत सुरू असलेला वाद चव्हाट्यावर आला आहे. काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे हटवा मोहीम सुरू झाली आहे. काँग्रेसचे माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यामुळेच काँग्रेस संपली असून त्यांनी पराभवाची नैतिकता स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत केली.
परवा कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये देखील ही यंत्रणा व्यवस्थित राबली गेली नाही. सोलापुरातलं काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे, अध्यक्षपद, हे अध्यक्षपद बदललं पाहिजे.
सुशील कुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे चेतन नरोटेंबाबत गप्प का आहेत असा सवाल त्यांनी केला. चेतन नरोटे हे विरोधी पक्षाला मॅनेज झाले होते असा आरोप माजी महापौर आरिफ शेख यांनी केला.
अध्यक्षांनी काय काय केलंय, कसं माझा पराभव झाला आणि त्यांनी कुठं कुठं मॅनेज झाले अध्यक्ष, जरा डिटेल जरा येऊ दे, मी सर्व सर्वांना बोलतो.
यावर चेतन नरोटे यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली असून चाकोते यांचे पक्षासाठी योगदान काय असा सवाल त्यांनी केला. वरिष्ठांनी सांगू दे, मी दोन मिनिटात राजीनामा देतो असे चॅलेंज चेतन नरोटे यांनी दिले.
विश्वनाथ चाकोते व हरिभाई हे उलट पक्षाच्या या ठिकाणी बदनाम करतात. उलट विश्वनाथ चाकोतेंनी राजीनामा दिला प्रदेशचा असेल सर्व पक्षाचा. आजपर्यंत ते माजी महापौर आहेत, माजी आमदार आहेत. गेले दहा वर्षाला शहर उत्तरमध्ये तुम्ही एक नगरसेवक आणू शकत नाही. पन्नास वेळा तुम्ही फोन केला, मला उमेदवार दिला नाही. अनेक वेळा तुम्हाला बोलवतो, तुम्ही वेळेवर मिटिंगला आला नाही. आणि ते चाकोते आज माझा राजीनामा मागतात, दुर्दैव आहे.
Solapur महापालिकेच्या मध्यस्थीमुळे होम मैदानाला सिद्धेश्वर देवस्थानने लावलेले कुलूप काढले आणि पाच दिवसाचे दोन लाख दहा हजार रुपये भाडे महापालिकेने वसूल केले. Solapur शहरात नैसर्गिक नाल्यांच्या प्रवाहावर अतिक्रमण होऊ नये यासाठी बांधकाम परवाना देताना ब्लू लाईन, रेड लाईन आणि आपत्ती व्यवस्थापन आराखड्याचे पालन केले जाणार, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. सोलापुरात धर्मांतर करून अल्पवयीन मुलीचा विवाह लावल्याप्रकरणी इस्राईल शेख, हानिफ शेख, ॲडव्होकेट अब्दुल्ला खतीब या सोलापुरातील तिघांविरोधात तसेच कलबुर्गी येथील फिरोज आणि त्यांची आई अशा एकूण पाच जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. तिघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या.
सोलापुरात पार पडलेल्या क्रेडाईच्या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये जयदीप जानकर ग्रुप यांच्या जे जे आर व्ही इन्फ्रा यांना रिअल इस्टेट बिल्डिंगमधील बेस्ट स्टॉलचा देण्यात आला अवॉर्ड. श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य यांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्या Solapur शहरातील बाळीवेस होटगी मठातून होटगी गावापर्यंत काढली जाणार आत्मज्योत मिरवणूक.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
गुजरातमधील वडोदा येथून पाकणी येथील ऑइल डेपोत थेट पाईपलाईनमधून आलेल्या इंधनपैकी तीनशे एक रेक पेट्रोलियम पदार्थ वाहतूक करून Solapur रेल्वे विभागाने मिळवला चव्वेचाळीस कोटींचा महसूल. Solapur जिल्हा परिषदेच्या इलेक्शन ड्युटीवर असलेल्या पंधरा हजार कर्मचाऱ्यांना आज आणि उद्या दिले जाणार मतमोजणीचे प्रशिक्षण. सात फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेचे मतदान तर नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी असल्यामुळे शनिवार आणि सोमवारचे Solapur जिल्ह्यातील आठवडी बाजार राहणार बंद. शनिवारी मतदान असल्यामुळे Solapur जिल्ह्यातील शाळांना तसेच सरकारी कार्यालयांना देण्यात आली सार्वजनिक सुट्टी. खासगी आस्थापनामधील कर्मचाऱ्यांना पगारी सुट्टी किंवा मतदानासाठी दोन तास सवलत देण्याचे कामगार आयुक्तांकडून परिपत्रक. मोहोळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे काल एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे उपरणे घालून दिसले पेनूरच्या जाहीर सभेत. Solapur जिल्ह्यातील करकंब गटात दहा वर्ष झेडपी सदस्य असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बाळासाहेब देशमुख यांना चुलत भाऊ आदिनाथ देशमुख यांनीच दिले भाजपकडून कडवे आवाहन. करमाळा तालुक्यातील पांडे गटात भाजपच्या रश्मी बागल, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राणी वारे आणि करमाळा तालुका विकास आघाडीच्या ज्योती सावंत या तीन महिला तरंगतोय निवडणुकीचा सामना. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या प्रचाराची आज होणार सांगता.
सीटीईटी परीक्षेला बसलेल्या शिक्षकांना टपाली मतदानाचा अधिकार देण्याची शिक्षक संघटनेकडून मागणी.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट. हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाचा मंगळवारी पदभार स्वीकारणार. पदभार स्वीकारल्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीला राहणार उपस्थित. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर टँकर उलटल्यानं झालेली वाहतूक कोंडी पस्तीस तासानंतर संपली. मुंबईचा महापौर आणि उपमहापौर कोण याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत्या दोन दिवसात काढणार तोडगा. मनोज जरांगेंना ठार मारण्याची धमकी, मराठा समाजात खळबळ, चौकशीची मागणी, वाल्मिक कराड समर्थकाचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. एकीकडे राज्यात दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू असताना शरद पवार पंधरा वर्षांनंतर अजित पवारांच्या घरी गेले. नूतन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची घेतली भेट.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at ten lakh ninety-nine thousand. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact nine eight zero four one eight four one eight four. Kia, moment that inspires.
मुंबईत प्रदूषणाची पातळी धोक्याच्या पलीकडे, धुके आणि प्रदूषण यामुळे नागरिकांना त्रास. अनिल अंबानी समूहाशी संबंधित चाळीस हजार कोटी रुपयांच्या बँक फसवणूक प्रकरणी सीबीआय आणि ईडीने वेळेत तपास न केल्याबद्दल सुप्रीम कोर्टाने मारले ताशेरे.
मणिपूरमध्ये गेल्या वर्षभरापासून सुरू असलेली राष्ट्रपती राजवट संपुष्टात. भाजपचे युमनाम खेमचंद सिंग यांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सात आणि आठ फेब्रुवारीला मलेशिया दौऱ्यावर जाणार. एकोणीस वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अफगाणिस्तानचा सात गडी राखून पराभव करत भारताची अंतिम फेरीत धडक.
येस news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.